युट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? म्हणजे आहात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला, आज आहे आमच्या गावची जत्रा, तर आम्ही फुल फॅमिली फिरत चाललो आहे जत्रामध्ये. चला, तुम्हाला पण दाखवते.
भैया. हाय फैमिली, ये हमारा पब्लिक, ये हमारा गांव, हम आए गांव घूमने जतरे के लिए. ये हमारा फैमिली एकदम मस्त. देखो, ये हमारा साडू भाई है, ये हमारा भाई है, सब हमारा है. और क्या बोलो?
गाव भी हमारा है.
झापुक झुपुक झापुक झुपुक बोलो.
बघा, इथून जत्रा स्टार्ट होते जत्रा. हे बघा, हनुमानजीचं मंदिर ची जत्रा आहे, बाराही इमाम पीर. ते का, चल जत्रा बघ. हे बघा, 50-50 रुपये सेल, 50-50.
कोणते 20 रुपये, कोणती गोष्ट 20 रुपये.
20 रुपये, 20 रुपये सेल. चल पुढं. जत्रा बघा आमच्या गावची. बघा, 20 रुपये सेल. चला चला. घ्यायचं ना पुढं, चल ना. नारळ घे, अगरबत्ती घे, घे इथून चल. बरं बोलायचं, आमच्या गावची जत्रा बघा, आम्ही जत्रेला आलोय. अरे, एवढी गर्दी आहे जत्रामध्ये, बोलता पण येत नाही काय, आवाज पण नाही जाणार.
आलाय लॉट आलाय, सेल आलाय, लॉट आलाय. बाजारात याच वस्तूची किंमत 80 ते 90 रुपये.
चल दीदी, चल चला. हे बघा खाऊच्या दुकानात. बाबा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, नसेल बघितलं तर व्हिडिओ मी असं पण 2 दिवसात अपलोड करणारच आहे. काल एक व्हिडिओ सोडला होता. हे बघा, पीर बाबाचं मंदिर आहे हे.
ये हमारा मंदिर का है, मिठाई का दुकान. इधर देखो, ये सब मिठाई ले रहे हैं.